सकल मराठा समाजाचे ढोल बजाओ आंदोलन, हजारो जणांची उपस्थिती. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आज सकल मराठा समाजाच्या वतीने हिंगोली जिल्ह्यात पाचही तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. मराठा आरक्षणाच्या या लढ्यात तरुण तरुणींनी त्यांच्या हक्कासाठी आज एकोणतीस सप्टेंबर रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने ढोल बजाओ आंदोलन केले. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील आपण दृश्य बघत आहोत. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आंदोलन आज पार पडले. यावेळी पोलीस भरती ताबडतोब रद्द करा, आमचे हक्क आम्हाला मिळालेच पाहिजेत, यासाठी जिल्ह्यातील सर्वच मराठा समाजाने एकजूट होऊन आंदोलन केले. तसेच हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. यावेळी या आंदोलनाला हजारोंच्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होता. एक मराठा लाख मराठा अशा विविध घोषणा आंदोलकांच्या वतीने देण्यात आल्या. सोबतच आपल्या मागण्यांचे निवेदन तहसील व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.